शेतकऱ्यासाठी आता आनंदाची बातमी आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता तुम्हाला सातबाऱ्यावर तुम्हाला वारस कसं चढवायचा आपण याबद्दल संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. कारण की आता जिवंत सातबारा ही मोहीम सुरू झालेली आहे. आता शेतकऱ्यांची ही सगळी अडचण दूर होणार आहे. आता जिवंत सातबारा मोहीम ही कशा प्रकारे काम करतो, कशा प्रकारे तुम्हाला त्याचा लाभ घ्यायचा, कशा प्रकारे तुम्हाला सातबाऱ्यावर नाव चढवायचे, संपूर्ण अशी माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहोत. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. जर तुम्ही चॅनलवर जर नवीन आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या शेतकरी मित्रांना ही व्हिडिओ नक्की शेअर करा. आता शेतकरी मित्रांनो बघा, महसूल विभागात शंभर दिवसात कृती कार्यक्रमात आराखडा अंतर्गत महाराष्ट्र शासनाच्या महसूल विभागाच्या राज्यातील जिवंत सातबारा मोहीम राबवण्यात निर्णय घेतलेला आहे. आता बघा शेतकरी मित्रांनो, आता या मोहिमेमध्ये या मोहिमेअंतर्गत आता सातबाऱ्यावरील मायता खातेदाराच्या वारसाची नोंद घ्यावीत कल्याण जाणार आहेत. म्हणजेच आता बघा, जे काय मोहित जे काय मृत्यू पावलेले जे काय आजोबा असतील त्यांच्या नावावर जमीन असेल तर आता काय करायचं, आता बघा आपण संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. पण सर्वात पहिले तुम्ही आपण ही न्यूज बघणार आहोत. आता बघा, या मोहिमेचा मुख्य उद्देश आहे ते माहित खातेधारकाच्या वारस शेती जमीन संबंधित कामकाजासाठी आवश्यकता असणारे कागदपत्रामध्ये वारसाची नोंद वेळेवर व्हावी हे आहे. अनेक वारसांचे नोंद नसल्यामुळे अडचणी येतात, त्यामुळे हे निर्णय घेण्यात आलेला आहे. राज्यातील ज्या नागरिकांच्या सातबाऱ्यावर अशी नोंद राहिलेली असेल तर तुमची आता सातबाऱ्यावर नोंद राहिलेली असेल त्यांनी तलाठीकडे जाऊन आपली नोंद करून घ्यावीत. लवकरात लवकर तुम्हाला तलाठीपाशी जायचं आहे आणि तुमची नोंद करून घ्यायची आहे. हे आवाहन जिल्हाधिकारी आयुष्य प्रसाद यांनी केलेले आहे. आता बघा, एक एप्रिल दोन हजार पंचवीस ते पाच एप्रिल दोन हजार पंचवीस तलाठी गावामध्ये चवडी वचन करून मायता खातेदाराची यादी तयार करतील. जर तुम्ही नाव दिलं नसेल तर तुमचं त्या यादीमध्ये नाव येणार नाही. म्हणून तुम्हाला काय करायचं आता बघा, एक एप्रिलपासून हे नाव जे काय नोंदणी करणे ते सुरू झालेले आहे. म्हणजेच की आता तलाठी कार्यालयामध्ये काय करणार आता बघा, एक एप्रिल दोन हजार पंचवीस ते पाच एप्रिल दोन हजार पंचवीस तलाठी गावामध्ये एका चवडी वचन करून मायता खातेदाराची यादी तयार करतील. नंतर सहा एप्रिल दोन हजार पंचवीस ते वीस एप्रिल दोन हजार पंचवीस वारसाची आवश्यकता कागदपत्र तलाठीकडे जमा करायची आहेत. तलाठी पडताळणी करून वारस ठरवून मंजूर करतील. बघा आता तुम्हाला काय करायचं आहे, सर्वात पहिले तुम्हाला नोंद करून घ्यायची आहे. नोंद करून घेतल्यानंतर तुम्हाला सहा एप्रिल दोन हजार पंचवीस ते वीस एप्रिल दोन हजार पंचवीस वारसाची आवश्यकता कागदपत्र तलाठीकडे तुम्हाला जमा करायची आहे. आणि नंतर तलाठी तुमची पडताळणी करून तुमचे कागदपत्र पडताळणी करून जे का वारसची मंजुरी करतील. आता एकवीस एप्रिल दोन हजार पंचवीस ते दहा मे दोन हजार पंचवीस तलाठी वारस फेरफार तयार करतील आणि मंडळ अधिकारी सात बारा दुरुस्त करतील, म्हणजेच की तुमचं नाव नोंदणी करतील. ठीक आहे. या कार्यक्रमाचे अनुषंगाने मायता खातेदाराची यादी तलाठी यांच्यामार्फत तयार करण्यात येत आहे. संबंधित मायता खातेधारक यांचे वारसीय मृत्यू प्रमाणपत्र व वारसाची माहिती संबंधित तलाठी यांच्याकडे द्यावी लागणार आहे. आता बघा शेतकरी मित्रांनो, या कार्यक्रमाचे यशस्वी अंमलबजावणीसाठी तहसीलदारां जे का अधिकारी आणि जिल्हाधिकारी यांच्या नियंत्रणात अधिकारी म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. विभागीय आयुक्त विभागीय स्तरावरील जे का देखरेख ठेवण्यात येणार आहे.
सातबारावरील मायता खातेधारकाच्या वारसाची नोंदणी प्रक्रिया करण्यासाठी आवश्यकता असलेले सर्व वारस नोंद घ्यावेत. सातबारा जिवंत म्हणजेच अद्याप करण्यासाठी वर नमूद केल्याप्रमाणे विवाहित कलबंधन कार्यक्रम राबवण्यात व जिवंत सातबारा मोहीम यशस्वी होईल यांची दक्षता घ्यावी. तसेच गावाकाच्या आप आपल्या गावातील तलाठीच्या भेटून जिवंत सातबारा मोहिमेचा उपयोग करून घ्यावा, असे आवाहन जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी केलेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हालासुद्धा सातबाऱ्यावर नाव नोंद करून घ्यायचे असेल तर तुम्ही त तला तलाठीला लवकर लवकर भेटून घ्या. जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशा शेतकरीच्या रिलेटेड व्हिडिओ पाहिजे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.